श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज सकाळी चहापासून सुरुवात केली, कारण मला जायचं होतं वरुड गावाला, कारण तिथं थोडंसं मशीनचं काम होतं, कोबॅल्को मशीनचं, म्हणून मी निघालो होतो तिथं सर्व्हिससाठी. गेल्याच्यानंतर लोकेशन सापडत नव्हतं. सापडल्याच्यानंतर मी बघितलं तर काय इतकं माळामध्ये लोकेशन होतं, खूप जास्त माळात, कारण रेल्वेचं काम चालू होतं, म्हणून तिथं आम्ही लागलो काम करायला. मी आलो होतो सोबत, माझे एकजण होते, म्हणून सोबत काम करायला लागलो. तिथं गाडी पार्क केली आणि बघितलं तर काय पुरा माळ माळ लागला, म्हणून मी म्हटलं चला या माळाचा लोकेशन शूट करावं म्हटलं, कारण खूप भारी वाटू लागलं व्ह्यू, म्हणून शूट केलं आणि इथं काम चालू केलं. केल्याच्यानंतर फिल्टर वगैरे चेंज केलं. फिल्टर चेंज केल्याच्यानंतर मग इंजन ऑइल टाकण्यासाठी ढक्कन खोलून इंजन ऑइलच्या टाकून दिलं. इंजन ऑइल टाकले, खूप जास्त भूक लागली होती, मग त्यांना म्हणले जेवता, कारण त्यांनी आणला होता आम्हाला टिफिन. मग त्याच्यामध्ये जेवण केलं होतं, कारण का कंस्ट्रक्शनचं जेवण असंच असते. मग जेवण वगैरे केलं. मी तर नॉनव्हेज खात नाही, पण आमच्या सरांनी अंडं खाल्ला, मी नाही खाल्लं. मग बसलो, बसल्याच्यानंतर उरलेलं जेवण मी कुत्र्याला दिलं, कुत्र्याने पण खाल्लं मजे करत. आणि कुत्र्याने खाल्लं आणि निघालो होतो मग घराकडे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.